सकाळी 1 वाजल्यापासून या ठिकाणी दुपारी 1 वाजल्यापासून थांबलेला आहात. आपल्याही संयमाची परिसीमा आपण गाठलेली आहे. आता जवळपास 5 वाजत आलेले आहेत, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. या ठिकाणी शंकरराव देशमुख साहेबांनी, रवी पाटील साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये, निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांचं समर्थन मिळावं यासाठी आम्ही सगळे आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो होतो. मी येण्याच्या आधी मेहबूब शेख आणि त्याआधी इथल्या स्थानिक अनेकांनी आपल्या अपेक्षा, सूचना व्यक्त केलेल्या आहेत. मेहबूब शेखने त्याची नोंद घेतलेली आहे. आपली संघटना अधिक बळकट करण्याची गरज आहे आणि ती करत असताना या भागातल्या सर्वांनीच एकजुटीने काम करणं आवश्यक आहे. आज आपल्या सर्वांच्या समोर येत असताना महाराष्ट्रातले आणि देशातले वेगवेगळे प्रश्न आहेत. इथं आमच्या आशा सेविका बसलेल्या आहेत, त्यांच्या पगाराचा पत्ता नाही. त्यांना वाढ करतो म्हटलं तर त्यांना अजून वाढ झालेली नाही, वाढीचे पैसे अजून हातात मिळत नाहीत. आपण जसे वाढीची प्रतीक्षा करत आहात तसं महाराष्ट्रात सरकारच्या खिशात समजा 100 रुपये असतील तर सरकारने 260 रुपये जाहीर केलेले आहेत. म्हणजे बजेट मांडलं त्यावेळी सरकारकडे जेवढे पैसे होते त्याच्यापेक्षा 17,000 कोटी रुपये सरकारने जास्त जाहीर केले. जूनमध्ये पुरवणी मागण्या मांडल्यावर परत 44,000 कोटी रुपये नसताना जाहीर केले. डिसेंबरला अधिवेशन आल्यावर नसताना परत 55,000 कोटी जाहीर केले. आणि महाराष्ट्रातले शेतकऱ्यांचे वादळी वारा, निसर्गाच्या अनियमिततेने जिथं जिथं संकट शेतकऱ्यांना आली त्यासाठी 44,000 कोटी रुपये जाहीर केले. म्हणजे बजेट मांडल्यावर 1,60,000 कोटी रुपये जादाचे जाहीर केलेले. आता त्यात तुम्ही कुठं प्रायोरिटीमध्ये बसताय हे लोकसभेच्या आधी जमलं तर आनंद आहे, नाही लोकसभेच्या आधी जमलं तर आचारसंहितेत ते अडकून जाईल. मग पुढच्या जून जुलैमध्ये लोकसभेचा निकाल बघून सरकार तुमच्याबद्दल निर्णय घेईल असा साधारण माझा होरा आहे. आज आपल्या सर्वांना मी हे यासाठी सांगतोय की सरकारने वारेमाप घोषणा केलेल्या आहेत. मुंबईमध्ये अलीकडंच मुंबईच्या जवळ कल्याणला एक घटना घडली. पोलीस स्टेशनमध्ये एक आमदार गेले आणि आमदारांनी 2-4 जणांच्यावर गोळीबार केला.
गोळीबार केल्यानंतर ते कोण होते? भाजपचा आमदार आणि एकनाथ शिंदेचे त्या भागातले प्रमुख पदाधिकारी. भाजपच्या आमदारांनी एकनाथ शिंदेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर गोळीबार केला. तो असा रस्त्याने रात्री अपरात्री दडून दडून बिडून पळून जाऊन काही नाही केलं. पोलिसांच्या स्टेशनमध्ये आत घुसूनच गोळीबार केला. म्हणजे महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. इथं बरीच जुनी माणसं बसलेली आहेत. मागच्या 40-50 वर्षात कधी अशी घटना घडली नाही की पोलीस स्टेशनच्या आत जाऊन गोळीबार झाला. पण आता तिथंपर्यंत हे सरकार पोचलेलं आहे आणि म्हणून या सरकारच्या अनेक मुद्दे आहेत, ते आज सांगून तुमचा वेळ घेणार नाही. ज्यावेळी निवडणुकांच्या वेळी आम्ही येऊ त्यावेळी आम्ही त्याच्यावर नक्की भाष्य करू. पण तुम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादी संघटना बळकट ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज भारतावर 205 लाख कोटी रुपयाचं कर्ज झालं. म्हणजे इथं जे लहान मुलं खेळत आहेत त्या प्रत्येकावर 1.5 लाख रुपयाचं कर्ज आहे. 2 वर्षाचं आज जन्मलेलं मूल असेल भारतात तर त्याला 1.5 लाख रुपये कर्ज पहिल्यांदाच त्याच्या डोक्यावर, म्हणजे 1.5 लाख रुपयाने त्याचा प्रवास पुढे झाला. 205 लाख कोटी रुपयाचं कर्ज या देशावर आहे आणि म्हणून आपल्या समोर काही आर्थिक संकट देखील पुढच्या 2-4 वर्षात निर्माण झाली तर आश्चर्य वाटायला नको. जसं ही आर्थिक परिस्थिती आहे तशीच या देशात बेकारीची समस्या वाढलेली आहे. 10-10.75% बेकारीचा दर गेलेला आहे. हा अधिकृत आहे, अनधिकृत 20-25% असेल. दुसऱ्या बाजूने देशामध्ये सरकारने आज रामाच्या मंदिराची स्थापना प्रतिष्ठापना सरकारी मंदिर असल्यासारखं केलेलं आहे. न्यासाचं मंदिर आहे, न्यासाने वर्गणी देशातनं गोळा केली प्रतिष्ठानने किंवा ट्रस्टने, आणि त्यांनी केलेल्या वर्गणीतून मंदिर उभं राहिले. अजून शिखर उभं राहायचंच आहे. त्याच्या आधी आम्ही प्रतिष्ठापना करून घेतली आहे, मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापना, हा भाग वेगळा. पण मी यासाठी आपणाला सांगतोय की या सगळ्या गडबडीमध्ये आपले महत्त्वाचे प्रश्न, बेकारी, दारिद्र्य, महागाई, हे सगळे प्रश्न आपण विसरायला लागलेलो आहोत. हेच खरे तुमच्या माझ्या जीवनात बदल करणारे प्रश्न आहेत. आजही आपण सगळे विठ्ठलाला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो. दर्शन नाही झालं तर शिखराचं दर्शन घेऊन घरी जातो, पण अपेक्षा करतो की पांडुरंगानं माझं संरक्षण करावं. का तर मी कष्ट करतोय, कष्ट करून राबण्याची जिद्द माझ्या मागे आहे, पण पांडुरंगानं मला आशीर्वाद द्यावा ही त्यातली आपली भावना आहे. आणि म्हणून आपण सगळे महाराष्ट्रातले लोक, पांडुरंगाच्या दारात जाणारे लोक, आज रामाचं मंदिर झालं त्याला विरोध नाही आपला, पण आपला पांडुरंग आजही आपल्याला योग्य वागण्याची दिशा देतो, आपल्या सर्वांना सर्व धर्म समभावाची प्रेरणा देतो. आणि म्हणून त्याच भूमिकेतनं शाहू फुले आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये विशेष परिश्रम घेऊन हा महाराष्ट्र घडवण्याचं काम केलंय, नवे आदर्श घालून देण्याचं काम केलंय. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना जाण्याचा प्रयत्न करूया. आज या निमित्ताने देशातले खरे प्रश्न कोणते, महिलांच्यावरच्या अत्याचाराचा तर कळस गाठलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामधून आणि खास करून महाराष्ट्रातनं महिला पळवून नेऊन गेलेल्या आहेत की त्या सापडलेल्या नाहीत. अशा काही हजार महिला आहेत पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी नोंद करून देखील पळून गेलेल्या किंवा पळवून नेलेल्या किंवा त्यांची दिशाभूल करून त्यांना घेऊन परदेशी गेलेले लोक या देशात आहेत. या देशात फार मोठ्या प्रमाणात महिलांच्या अशा केसेस पुढे आलेल्या आहेत. त्या महिला आज केवढ्या मोठ्या आपत्तीला तोंड देतात याचा देखील विचार आपण केला पाहिजे. म्हणजे काही सरळ चाललेलं नाही. पोलीस स्टेशनचा गोळीबार कशासाठी, तर आमदाराच्या जमिनीत दुसरे घुसले, मग दुसरे घुसल्यावर हे तिकडं जाणार का ते इकडे येणार. म्हणजे व्यवसाय करणारे समजू शकतो, पण आता आमदारच व्यवसाय करायला लागले, जमिनीचा व्यवहार आमदारच करायला लागले, त्यामुळे तुम्हाला कुणाला आता काही संधी नाही, आमदारच त्यात गुंतलेले आहेत सगळे. त्यामुळे आमदार एवढे बिझी आहेत की तिथल्या त्या मतदारसंघातल्या दुसऱ्या कुणालाही दुसरा व्यवसाय साधं टेंडर देखील घेण्याचा अधिकार आता कुणाला राहिलेला नाही. अजून एक राज्य कसं चाललंय त्याचं उदाहरण सांगतो. महाराष्ट्रातले सगळे कॉन्ट्रॅक्टर एकत्रित आले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना आता निवेदन दिलेलं आहे. काय निवेदन दिलेलं आहे? त्यांनी निवेदन असं दिलेलं आहे की राज्यामध्ये 1 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कंत्राट दिलेली आहेत, पण आम्ही काम करायला गेलो की तिथं दोन गट सत्तारूढ पक्षाचे असतात, दोन गट एकमेकावर कुरघोडी करतात, आम्हाला जबरदस्ती करतात, आम्हाला मारहाण करतात, आम्हाला धमक्या देतात, आमचं काम बंद पाडतात. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला तिथं काम करायला संधी मिळत नाही आणि मग सरकार मात्र उशिरा काम झाल्यामुळे दंड करते. याच्यातून आम्हाला संरक्षण द्या, आम्हाला वाचवा. कंत्राटदार महाराष्ट्रातले म्हणतायत की आमच्याकडून एवढी प्रचंड रक्कम घेण्याची पद्धत आता सुरू झालेली आहे की आम्हाला तेही परवडत नाही. शेजारचं कर्नाटक राज्य कोठे साहेब का गेलं, तर तिथं 40% का काहीतरी वाटा दिल्याशिवाय काम करायला मिळायचं नाही. आपल्या राज्यातलाही आकडा लवकरच बाहेर येईल. त्यामुळं कंत्राटदार हे नाराज होऊन घाबरून सरकारला शरण गेलेत आणि सरकारला सांगतात आम्हाला वाचवा आणि आम्हाला काम करता येईल अशी कायद्याची चौकट करून द्या आणि संरक्षित करा. मी हे यासाठी सांगतोय की टेलिव्हिजनवर दिसतं त्यापेक्षा राज्यातल्या सामाजिक परिस्थिती फार वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाला नक्की दिशा नाहीये. पुन्हा आता जरांगे उपोषणाला बसणार आहेत असं मी ऐकलं. दुसऱ्या बाजूने ओबीसींच्या आरक्षणाचा बोजवारा उडायला लागलाय. ओबीसी छगन भुजबळ साहेबांना एका मंत्र्याने, एका आमदारांनी काय सांगितलं माहितीये का? एकनाथ शिंदेच्या गटातल्या एका आमदारांनी असं सांगितलं की छगन भुजबळांना पेकाटात लाथ मारून मंत्रिमंडळातून हकलून द्या. याच्यावर मुख्यमंत्र्यांनी त्या आमदाराला दम द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक एक नाही दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी तर त्यांना दम द्यायला पाहिजे होता. एक चकार शब्द छगन भुजबळ साहेबांच्या संरक्षणासाठी काढायची हिंमत मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी दाखवली नाही, हे दुर्दैव आहे. मराठ्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे, ते देण्यासाठी राज्य सरकार काय करते हे स्पष्टपणाने अजून दिसत नाही, सरसकट आरक्षणाचा विषय. आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीत देखील सरकारचा दृष्टिकोन काही वेगळा दिसतोय. हे सगळं चित्र जर बघितलं तर महाराष्ट्रात मराठा समाज अस्वस्थ आहे, ओबीसी समाज अस्वस्थ आहे. आत्ताच मी येताना धनगर समाजाच्या 10-11वा दिवस आजचा आहे, अशा उपोषणाला मी आणि राजू जानकर कुठे गेला, आम्ही भेट देऊन आलो. त्या ठिकाणी उपोषण चालू आहे, अभय जगताप माझ्याबरोबर होते, तिथं उपोषण 11वा दिवस आजचा, पण सरकार त्याच्याकडे डुंकून बघायला तयार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना हे लक्षात घ्या की यांनी राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या सरळ चालवलं नाही, राजकीय अस्थिरता महाराष्ट्रात तयार झालेली आहे आणि महाराष्ट्रात सामाजिक अस्थिरता देखील या सरकारने तयार केलेली आहे. याचा बारकाईनं विचार करा, कारण तुमच्या माझ्या घरादारावर याचे परिणाम होत आहेत, हे मित्रांनो विसरू नका. वेळ बराच झालाय, पुढची टेंभुर्णीची सभा 4 वाजताची होती, त्यामुळं मी पुढं कधी निघतोय असं प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे भाव मला दिसत आहेत आणि काका साठेंच्याकडे माझं बघायचंही धारिष्ट झालेलं नाही, कारण ते मला जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रचंड पुढे बाहेर थांबलेले आहेत, बघा मला घेऊन जायला बाहेर थांबलेले आहेत, त्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही. पण माळशिरसची या ठिकाणी परंपरा शंकरराव देशमुख साहेब कुठे गेले? तर परंपरा जपा, शरद पवार साहेबांच्या मागे राहण्याची परंपरा आपली आहे. उमेदवार बऱ्याच जणांनी उमेदवारी मागितली, आमच्या अभय जगतापांनी देखील त्यांच्या भागातनं उमेदवारी तिकडच्या लोकांनी मागितलेली आहे. तुमच्या भागात एक दोन जण मागतायत, त्यामुळं उमेदवार एकत्रित येऊन मागणी करून एकमत करा आणि आपण निर्णय करू. पण आपल्याला हे सांगायचं की शरद पवार साहेब जे सांगतील त्या उमेदवाराच्या मागे उभं राहणार.